नमस्कार हो.
नमस्कार हो.
आपलं नाव काय?
चंद्रकांत माळाप्पा कोकटे.
गाव?
हुलजंती.
हुलजंती.
हां.
हे मेंढ्याचा व्यवसाय तुम्ही किती दिवस झालं करताय?
आम्ही लय दिवस झाले, वीस एक वर्षापूर्वी.
बारक लहान असापासनं.
हां, वडिलापासून आलेला आहे.
काय शिक्षण बिक्षण काय घेतलं का नाही?
घेतलंय.
किती झाला शिक्षण?
शिक्षण नववी.
त्यानंतर काय शाळा शिकावं असं काय?
असं काय वाटलं नाही.
मग वाढ वडिलापासनं
हां, हे चालूच आहे मॅडम हाय.
मेंढराचा कोण वडिलापासून का आजोबापासून?
हां. आजोबा वगैरे राखलेत अगोदर, नंतर वडील राखलेत, वडिलानंतर मी राखालोय.
म्हणजे तीन पिढ्यापासून व्यवसाय तुमचा आहे.
होय होय.
बर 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 बर. आणि मग ह्या मेंढे माऊलीपासून तुम्ही तुमचं संसार सुखात चाललाय म्हणायचा.
होय होय, लय सुखात आहे हो.
कुठं वस्तुडीला जायचे, कुठं भरती करायचं
ए हे काहीच गरज नाही, काहीच गरज नाही, नोकरी सुद्धा लागत नाही आता.
लागत नाही.
हां हां.
पण ह्या मेंढ्या मेंढ्या माऊली पण फायदा आहे म्हणायचा.
होय, लय फायदा आहे, पण एवढंच कष्ट आहे.
बर बर. कष्ट कुठं जर केलं, जर हमाली केलं, मिलिटरीत गेला, कुठं जर केला, मास्तरला स्वतः कष्ट आहे,
हां हां. होय, कष्ट आहे की, पण ह्याच्यापेक्षा हे लय विचित्र कष्ट आहे. पावसाळा उन्हाळा सगळं सांभाळावं लागतं याला.
सांभाळावं लागतंय.
हां
आणि हे मेंढी आता समजा तुमच्या कळपात मेंढी आहे का?
हां. हाय की.
जसं बर बकरं दावल तसं तसं मेंढी आहे का म्हटलं?
हां, तसं मेंढी. होय, हाय की.
पण दावल्यानंतर ह्या मेंढीचं काय काय गुण असतात या, म्हणजे जातीची मेंढी कशी ओळखायची?
जाते नाकाडीवर ओळखाय, नाकाडे आणि रंग.
दाखवा बघू कशी कशी नाकडे, असं हात लावून दाखवा.
हो बाई, ही नाकाडी आहे का नाही, हे अशी असावी, ह्याच्यापेक्षा जास्त असतात, कुठल्या म्हणजे कमी असतात.
हां हां हां.
अशी असेल ह्याला.
कलर कलर योग्य आहे का?
हे कलर नाही तसे.
हां.
हां हां, म्हणावं तसं कलर नाही.
डपळा डपळा पाहिजे.
हा, डपली पाहिजे.
बर बर बर. आणि जातीची मेंढी म्हणजे कशावर ओळखायचं जरा थोडक्यात म्हणजे माहिती जरा, कशा कशाने ओळखायची बाबा ह्याला बकरं जसं दाव तसं पिल्लू होतंय?
असलीच बघून जर डोक्यात बारीक असावं, मानकुटी बारीक असावी, नाकाडी जर वाकडी,
हां हां. आणि डोळ्याला काय काजळ पाहिजे का?
डोळ्याला काजळ पाहिजे घेऊ.
काजळ पाहिजे.
हां
बर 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 बर. म्हणजे जातीची मेंढी ओळखायला लांबा उभार पाहिजे.
हां,
आणि कानाला कसे मोठे पाहिजे का बरोबर ह्या मापात आहे पाहिजे?
ह्या मापातच पाहिजे. हां.
बरं, आपल्या अनेकदा नाव सांगा बघू.
चंद्रकांत माळाप्पा कोकटे, हुलजंती.
गाव? हुलजंती.
हां
आपल्या माळाप्पा पाहुण्यानं आपल्या यूट्यूब चॅनलला थोडक्यात माहिती दिल्याबद्दल नमस्कार, धन्यवाद.
हां.
धन्यवाद.
धन्यवाद.